विधानसभा निवडणुकीत 15 उमेदवारांना मोठे यश मिळाले आहे. नवनियुक्त उमेदवारांना 1 लाखांहून अधिक मताधिक्य मिळालं आहे. काशीराम पावरा यांना सर्वाधिक मताधिक्य आहे, तर पावरा यांना 1,45,944 मतांचे या ठिकाणी मताधिक्य आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय. आपला उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. महिलांकडून या ठिकाणी जल्लोष करण्यात येतोय. 1 लाखाहून अधिक मतं किती जणांना मिळाली यावर आपण नजर टाकतोय. राष्ट्रवादीचे आशुतोष काळे यांना 1,24,000 मतं मिळालेली आहेत. भाजपाचे काशीराम पावरा, चंद्रकांत पाटील यांना जास्त मतं मिळालेली आहेत. आशुतोष काळे राष्ट्रवादीचे, धनंजय मुंडे, सुनील शेळके यांना 1 लाखाहून अधिक मतं मिळालेली आहेत. तर भाजपाचे काशीराम पावरा, चंद्रकांत पाटील, शंकर जगताप यांना सुद्धा 1 लाखांहून अधिक मतं मिळाली आहेत.